माजी नगरसेवक राजन मराठे आणि माजी नगरसेविका ज्योती राजन मराठे यांनी आपल्या प्रभागात खास महिलांसाठी खेळ खेळूया पैठणीचा आणि होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक पंचवीस जानेवारी रोजी समाज मंदिर हॉल, एकता मित्र मंडळ, एकता नगर, डोंबिवली पूर्व येथे आयोजित करण्यात आलं. मकर संक्रांत म्हटलं की सर्वीकडे हळदी कुंकू समारंभाचं आयोजन. याच उद्देशाने राजन मराठे आणि ज्योती मराठे यांनी खास महिलांसाठी एक दिवस विरंगुळा म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तेच यावेळी आलेल्या महिलांसाठी अल्पोपहार याचाही आयोजन करण्यात आलं. खेळ पैठणीचा टीव्ही कलाकार जादूगार अभिजित प्रस्तुत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. यावेळी गप्पा गोष्टी, खेळ, मनोरंजन तसेच आकर्षक पारितोषिकेही महिलांना देण्यात आली. यावेळी हजारोच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी पाहुणे तसेच माजी आमदार राजूदादा पाटील यांच्या पत्नी योगिता पाटील आणि अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. आलेल्या सर्व महिलांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. नेहमीच आपल्या प्रभागात अनेक सामाजिक उपक्रम राबवणारे, अनेक शासकीय योजना, आरोग्य शिबिर राबवण्यात येतात. नेहमीच नागरिकांच्या अडीअडचणीला धावून जातात. यावेळी मनसेचे माजी नगरसेवक राजन मराठे, माजी नगरसेविका ज्योती राजन मराठे, युवा नेतृत्व सूरज राजन मराठे, उपशहर अध्यक्ष किशोर कोशिनकर, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Discovery T V news.
हे काही वय आहे का मंगळागौर खेळण्याचं?
वयाचा नाही ग, वेळेचा प्रॉब्लेम आहे. घर, ऑफिस, सतराशे साठ कामं.
म्हणून म्हणत होते, धकाधकीच्या जीवनात थोडा ब्रेक हवाच ना.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, हिडगीला भिडणारी आगर.
कोण आहे हा?
अगं, आपल्या फिटनेससाठी ट्रेनर बोलवलाय. गंजलेल्या गोष्टी घासायला सँडपेपर लागतो का नाही?
हा सँडपेपर?
हो.
आई.
अरे संसार संसार जसा तवा चुल्हावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर.
अर्ध आयुष्य संपलं आणि आपण स्वतःसाठी जगलोच नाही. कधीच कुणी म्हणत नाही थांब, श्वास घे.
झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा गालावर लाता रोज, रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाढावर. जीव तुझा भाग्यापरी रोज होई खाली वर, देणगीला भिडणारी आगर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, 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 बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
तर वॉर्डचा हळदी कुंकू आमचा दरवर्षीचा असतो आणि त्यानिमित्ताने आमच्या या सगळ्या महिला एकत्र येतात, खूप एन्जॉय करतात आणि त्यात आता खेळ पैठणीच्यामुळे तर त्यांना खूप आनंद मिळतो, कारण प्रत्येकाला नाही जाता येत त्या खेळ खेळण्यासाठी, त्या इथे त्या मन अगदी मनसोक्त आनंद घेतात. आणि आम्ही हे फक्त आमच्या महिलांसाठी करतो, कारण की ह्या सगळ्या महिलांमुळे मी आज इथे आहे आणि ह्या कायम माझ्या सपोर्टला असतात, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी.
अ, ताई, अ, महिला रोजच्या जीवनामध्ये एकदम व्यस्त असतात. आजच्या दिवशी त्यांना एक आनंद मिळावा, कसं वाटतं?
हो, त्यांचा आनंद हाच आमच्यासाठी खास आहे, कारण एक महिला म्हणून मी जे त्या गोष्टीतनं सर्व्हाइव्ह करते त्याच सगळ्या या गोष्टी, घरची कामं हे सगळं, त्यातनं एक दिवस त्यांना छान मिळावा त्याच्यासाठी हा आज आमचा कार्यक्रम असतो. आणि त्यांच्या अशा छान वाईब्स, गुड वाईब्स मला त्यांच्याकडनं मिळतात, त्यांच्या ब्लेसिंग्स मला मिळतात आणि त्याच्यामुळे मी कितीही कशी असली ना तरी ते उभी राहू शकते आणि त्यांच्यामुळेच मी आज इथे उभी आहे, नाहीतर हे माझ्यासाठी शक्य नव्हतं. ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, ह्या आमच्या असे मतदार किंवा असं नाही आहेत, फक्त या माझ्या मैत्रिणी म्हणून आल्या आहेत आणि प्रत्येक जण या हळदी कुंकात सहभाग घेतो आणि आनंद घेतो की हा त्यांचा हळदी कुंकू आहे, हा माझा नाही, हा यांच्या सगळ्यांचा हळदी कुंकू आहे.